हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणाथ दोस्तो, शिवशरणाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे अनुराधा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून चार मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांनंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे अनुराधा नक्षत्रे विष्कंभ योगे गरज करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल आपल्या कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, बारा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, पंधरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपमय उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही आणि विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय आपणास मुहूर्त मिळणार नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची आपण करू शकता, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायचे असेल तर आपल्याला शिवलिंगासाठी काही वेगळे नियम आहेत मित्रांनो, ते आपण पाहून घ्यावे. त्यांच्या अवतारांसाठी आपल्याला काही नियम लागणार नाही आहेत. पण प्राणप्रतिष्ठित मूर्ती नंतर आपल्याला दररोज त्यावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. ते जर होत असेल तरच प्राणप्रतिष्ठित कर मूर्ती करण्याचा विचार करावा. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंधरा आणि सोळा हे दोनच मुहूर्त आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त आपण कुठल्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या मासामध्ये करू शकणार नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचार विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि असा मुहूर्त जर नसेल तर मात्र आपण कृपा करून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका स्वतःहून किंवा पुरोहितांच्या माध्यमातून, कारण तो मुहूर्त नसल्याने आपल्याला त्याचा काहीच फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. क्षमा करा, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो रात्री आठ वाजेपर्यंत, आठ वाजून चार मिनिटांपर्यंत अर्थात आठ वाजेपर्यंत गौरी आवाहन अर्थात गौरीचे आगमन आपण आपल्या घरी करू शकता. जर गणेश बाप्पा आपल्या घरामध्ये बसलेले असतील, प्राणप्रतिष्ठा केलेले असतील पार्थिव गणेश मूर्ती, तर आपली परंपरा असणार आहे. काही लोकांची असते, काही लोकांची नसते. तर मुलाबरोबर मातेलाही बोलावण्याचा हा परंपरा आहे, ही परंपरा आहे. तर आज आवाहन आहे, उद्या पूजन आहे गौरीचे आणि परवा विसर्जन आहे मित्रांनो.
तेव्हा या गौरी गणपतीचा जो काही अद्भुत सोहळा आहे हा आपण विधिवत संपन्न करू शकता मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून करा, कारण प्राणप्रतिष्ठा शेवटी आलीच येतेच मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नयेत याची दक्षता घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपार तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये मात्र आपल्याला महत्वाचे जे काम आहे ती शक्यतो टाळायची, ती इतर वेळेमध्ये करा, कारण राहू आपल्याला फारसे यामध्ये यश देणार नाही, त्यामुळे ते इतर वेळेमध्ये केलेलीच बरी मित्रांनो, शक्यता हे आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. गौरीच्या मातेच्या बाबतीतही आपण ही दक्षता घेतल्यास उत्तम राहील मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रह शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो सध्या, तो अठरा नोव्हेंबरला काही दिवस संभी होईल आणि नंतर मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर शनी आपल्याला कसा आहे यावरून आपल्याला त्याचे शुभाशुभ फळ मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा मुहूर्त जो आहे, व्हिडिओ आहे, तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.